नमस्कार मित्रांनो, आपण आले लोणचं घ्यायला. लोणचं नाही, आंबा घ्यायला आलो पनवेल मार्केटला. सगळीकडे भाव आहे ना 80 रुपये 90 रुपये किलो कापून. फक्त आंबे घेतले तर 60 रुपये किलो आहेत आणि कापून घेतले तर 80 रुपये. तर आपण मावशीकडनं घेतलेत 5 किलो आंबे, 80 रुपये किलो. 5 मिनिटांनी 5 किलो आंबा कापले.
मावशी कुठची तू? इथलेच आहे मी तक्क्यावर.
80 रुपये किलो, कापूनशी पण 80 रुपये. 5 किलो आंबे घेतले आपण. लोणचाचा मसाला किती घेतले? 3 किलो, 3 पॅकेट. तर पनवेल मार्केटला आहे. चला झालं आपलं.
यान टाकतं का? यान टाकतं का वेगळं?
रात्री कधी
बघ नाही, बीज पिशवी पण आहे.
बघा आपण आणलेले आंबे धुतलेत आणि फॅनच्या खाली सुकत ठेवले. पाणी सुकला की त्याला हळद लावून ठेवायचं, पुन्हा एक दिवस वाळवायचं, सुकवायचं पंख्यावरच. त्याच्यानंतर आपण लोणचा बनवणार आहोत त्याचा. हे बघा आपले आंबे आहेत. आंबे घेतले तर 5 किलो, 5 किलो झाले बघा किती. त्याला आपण मीठ आणि हळद लावून 2 दिवस फॅनवर सुकवले. एकदम कडक झालं. असं खाली कपडा ठेवला आहे आणि वरती सुकत लावले होते 2 दिवस. चला मित्रांनो, सर्वात आधी आपण तेल गरम करून घेऊया. गरम करून ठेवूया. गरम झाला की नंतर पुढची प्रोसेस सांगतो. तर चला मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते पाहून घेऊया. साहित्य बघा आपण काय काय घेतलं. आपला आगरी मसाला, मीठ, ही राईची डाळ आहे, हिंग, लसूण आणि बेडेकर लोणचे मसाला. बघा मस्त एक लसणाचे पाकिट टाकले आपण याच्यामध्ये. बघा तेल एकदम गरम झालं, उकळायला लागला तेल. बघू शकता तेलाचा आपला गरम झाला तर आपण गॅस करतोय बंद. गॅस बंद केली. त्याच्यानंतर आपण पुढचं सामान टाकायचं. लगेच आता टाकलं ना ते करपून जाईल, म्हणून लसूण टाकणार आहोत. लसूण गरममध्ये टाकायला लागतं कारण त्याच्यामध्ये ना पाणी असतं. तर गरम तेलात टाकलं की पाणी सुकून घेतं, नाहीतर मग लोणच्याला बुरशी लागण्याची संभावना असते. तर चला आधी सर्वात आधी आपण लसूण ॲड करूया. पाहू शकता मित्रांनो, आपण गॅस बंद केला आहे. लसूण आपला जेवढा होता तेवढा पूर्ण टाकला आहे. थोडा लसूण थोडा उकळू दे. लसूण टाकून झालं. लसूण टाकून आता आपल्याला झाले 3 ते 4 मिनिटं. गॅस आपला बंद आहे. आता आपण ॲड करतोय हे बघा राईची डाळ.
आता हे थंड होऊन द्यायचं आहे, म्हणजे आता हे मिश्रण कोमट झालं की आपण मसालामध्ये ॲड करणार आहोत. तर चला आधी सर्वात आधी आपण मसाल्याची तयारी करूया. गाईस आता आपण ॲड करतोय हिंग. हिंग ॲड करून झालं, आता मस्त मिक्स करायचं आहे, थोडं ढवळून घ्यायचं. आता आपण ॲड करतोय आगरी कोळी मसाला आपला. कॅमेरा पकडायला कोणच नाही, मीच पकडलं एका हाताने, एका हाताने काम करतोय. तिखट तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता. आता आम्ही आगरी म्हणजे आम्हाला थोडं जास्त तिखट लागतं म्हणून आम्ही जास्त, पण मोस्टली आहे ना लोणचं तिखट नाही होत. पण आंबे बघा कशी तर्री आली मस्त. हा थोडा थंड होते कारण की आपलं ते हाताने मिक्स करायला लागेल, त्याच्यामुळे थोडं थंड झालं पाहिजे. गरम गरमच करून फायदा नाही, थंड झालं की व्यवस्थित होतं एकदम. सर्वात आपण मसाला घेऊया. हा पेढेकरचा मसाला आहे, तुम्ही कोणता पण वापरू शकता. आपण काही कंपनीला प्रमोट नाही करत, फक्त मी वापरला आहे तो सांगतो फक्त तुम्हाला. लोणच्याचा मसाला कोणता पण वापरू शकता. बघा आपले 3 पॅकेट झालेत. आता आपण ॲड करतोय मीठ. अर्धा किलोच्या आसपास आपण मीठ घेतलं आहे. आता हे आंबे बघा 5 किलो आहेत. जेव्हा हळदाने मीठ लावलं हीच परात घेतली होती मी, 2 पराती भरल्या होत्या. मग आता मला वाटतं एक परात पण भरणार नाही. बघा मस्त सुकलेत. सुकण्याचं कारण हेच की लोणचं आहे ना एकदम कडक होतं, नाहीतर मग ते सुकवले नाही ना मऊ मऊ होतं, ते खायला बरोबर नाही लागत. आम्ही जेव्हा पण बनवतो ना लोणचं, आता मोस्टली तर मीच बनवतो दरवर्षी, पण सुकून घेतो आंबे, लोणचं एकदम कडक लागतो. आता मीठ मसाला मस्त एकजीव करून घेऊया आपण. बघा हे आपलं ऑइल आहे, ह्याच्यामध्ये आपण लसूण आणि ती राईची डाळ टाकली होती, ती आता आपण याच्यामध्ये घेणार आहोत. मस्त मिक्स करून घेऊ आता.
सगळं मिक्स करून झालं आहे. आता आपण याचे ॲड करणार आहोत आंबे. हे आंबे आता आपण आंबे ॲड करूया. आता आपण सर्व आंबे घेतले बघा, मस्त हाताने मिक्स करायचं होतं. हे बघा आता मस्त एकजीव करून झालं आहे. आणि ही आपली प्लॅस्टिकची बरणी आपण याच्यामध्ये भरणार आहोत आणि बरणी आहे ना कोरडीच घ्यावी. बघा मस्त प्रत्येक फोडीला मसाला लागला बघा. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हा असा हुसलायचा आणि बरणीत सोडायचा. हे बघा आता तेल उठा नाही का हटा नाही का. हे बघा तेल अजून लागेल, तेल असं खालून भरला पाहिजे, तो वरती आला पाहिजे तेल असा एवढा. तर हे बघा मित्रांनो, आपण दुसरा तेल गरम केला आहे. गरम करून त्यात मी 2 चमचे आगरी मसाला टाकला होता आणि आता थंड करून घेतला आहे. आता तो आपण लोणच्यामध्ये ॲड करतोय. हे बघा आला वरती तेल, मिरची खाली राहिली. हा आपल्या ज्या लोणच्याच्या फोडी आहेत ना त्याच्या वरती तेल आलं पाहिजे. तर फायनली हे बघा, आणि जेव्हा आपण झाकण लावून तर इथे मसाला वगैरे लागलेला असेल ना पूर्ण साफ करून ठेवा, त्याला बुरशी लागण्याचा चान्स असतो, तर हे साफ करून ठेवा.
आता यापुढे घरचो करतो पुरुष तू सगळ्या गोष्टी मन लावून आणि व्यवस्थित.
चला मित्रांनो, फायनल आपला लोणचा भरून झाला. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.